जून दोन हजार पंचवीस संपूर्ण पश्चिम आशिया संघर्षाच्या उंबरठ्यावर उभं होतं आणि एकीकडे Iran जे आपला अण्वस्त्र कार्यक्रम वेगाने पुढे नेत होतं आणि दुसरीकडे Israel, ज्यासाठी Iran चं अण्वस्त्र म्हणजे थेट अस्तित्वाला धोका. तेरा जूनच्या पहाटे आकाशात घुमणाऱ्या फायटर जेट्सच्या आवाजानं Iran च्या नटांज आणि फोर्डो या अणुऊर्जा केंद्राभोवती भीतीचं वादळ उठलं. इस्रायली हवादलानं ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केलं आणि Iran च्या अण्वस्त्र कार्यक्रमांवर बॉम्ब वर्षाव सुरू झाला. हे सगळं अचानक घडलं का? तर नाही. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून Iran नव्वद टक्के शुद्ध युरेनियम तयार करत होतं, म्हणजेच अणुबॉम्ब तयार करण्याच्या अगदी जवळ. I A E A आणि इस्रायली गुप्तचर संस्थांनी याचा धोका स्पष्ट केला होता. Israel साठी ही एक रेड लाईन होती. आणि मग एकामागून एक घटनांची मालिकाच घडू लागली. Iran नं I A E A सोबतचा संपर्क तोडला. सॅटेलाइट इमेजेसनं दाखवलं की अणुकेंद्रांवर भूमिगत हालचाली सुरू आहेत. आयातुल्ला खामेनेई आणि I R G C यांनी Israel वर थेट हल्ल्याची धमकी दिली. मे आणि जून महिन्यामध्ये Iran नं अशा क्षेपणास्त्र चाचण्या केल्या ज्या थेट तेल अवीववर लक्ष ठेवून करण्यात आल्या. Israel नं याला युद्धाची पूर्वसूचना मानत प्री एम्पॅक्टिव्ह स्ट्राईक म्हणजेच आधीच हल्ला करून धोका नष्ट करण्याचा निर्णय घेतला. युद्धाचं तिसरं अंग होतं अमेरिका. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळात Israel च्या पूर्ण पाठीशी उभे होते. अमेरिकेची हवाई संरक्षण प्रणाली आणि गुप्तचर माहिती Israel ला मिळत होती. तेरा जून दोन हजार पंचवीस ऑपरेशन रायझिंग लायन सुरू झालं. Israel नं एकाच वेळी शंभर पेक्षा अधिक ठिकाणी हल्ले चढवले, ज्यात नटांज आणि फोर्डो अणुकेंद्र, I R G C command post, क्षेपणास्त्र कारखाने याचा समावेश होता. या हल्ल्यामध्ये I R G सीचे प्रमुख होसिन सलामी ठार झाले अशी माहिती इराणी माध्यमांनी दिली. Iran चं प्रत्युत्तर देखील तडाखेबंद होतं. त्यांनी शंभर क्षेपणास्त्र Israel वर डागली. तेल अवीव आणि जेरुसलेममध्ये सायरन वाजले, लोक बंकरमध्ये शिरले. अमेरिकन डोम सिस्टमनं अनेक क्षेपणास्त्र निष्क्रिय केली. चौदा जूनला Iran नं दिवसा हल्ला केला. एक क्षेपणास्त्र थेट घरांवर आदळलं, ज्यात दहा नागरिक ठार झाले. त्या दिवशी Israel नं Iran च्या तेल साठ्यावर हल्ला केला. मोठी आग लागली आणि दोनशे चोवीस नागरिक यामध्ये मृत पावले. पंधरा जून संघर्ष आणखी वाढतो. Israel चं क्षेपणास्त्र बट याम शहरात टॉवरला लागलं, ज्यात सहा जणांचा मृत्यू होतो. हायफामध्ये क्षेपणास्त्र हल्ला होतो, ज्यामध्ये नऊ जण जखमी होतात. Israel च्या हल्ल्यात Iran चे गुप्तचर प्रमुख मोहम्मद काझेमी हे देखील ठार होतात. सोळा जून इस्रायली हल्ले तेहरानमध्ये पोहोचले. सरकारी टीव्ही स्टेशन उडवले. काशान आणि नाटांजच्या अणुकेंद्रांवर थेट आघात झाले. सॅटेलाइट इमेजेसनं नुकसान सिद्ध केलं. सतरा जून युद्धाचं नवं रूप म्हणजे सायबर अटॅक. इस्रायली गट प्रेटेड्री स्पॅरोनं बँक सेपाहवर सायबर हल्ला केला.
सगळा आर्थिक डाटा उडवून टाकला. बँकिंग सेवा देखील ठप्प झाल्या. त्याच दिवशी लष्करी कारवाईनं Iran चे लष्कर प्रमुख अली शादमानी ठार झाले. अठरा जून राजधानीत हल्ला झाला. Israel नं तेहरानवर मोठा हवाई हल्ला केला. हजारो लोक राजधानी सोडून गेले. फ्रान्स, जर्मनी आणि ब्रिटननं शांतता चर्चेची घोषणा केली. अमेरिकेच्या माध्यमांनी सांगितलं की ट्रम्प Israel च्या पुढील कारवाईसाठी तयार आहेत. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. Iran-israel संघर्षाचं हे नवीन पर्व केवळ दोन देशांपुरतं मर्यादित नाहीये. अण्वस्त्र, सायबर युद्ध, गुप्तचर कारवाई आणि आंतरराष्ट्रीय राजकारण या सगळ्याचा संगम म्हणजे हे युद्ध आहे. Israel नं घेतलेला निर्णय योग्य होता का, की यामुळे आणखी मोठं युद्ध भडकेल आणि हे जग एका नव्या शीतयुद्धाच्या दिशेने चाललंय का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी cut To Cut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.